Hingoli जिल्ह्यामध्ये यावर्षी अतिवृष्टीनं शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान झालं. यामध्ये सोयाबीन असो, कापूस असो, हे संपूर्ण पिके पाण्यात गेल्यामुळे शेतकरी मोठ्या चिंतेत सापडले आहे. आणि त्यानंतर आता Hingoli जिल्ह्यातील जे बागायतदार शेतकरी आहेत, संत्रा उत्पादक शेतकरी आहेत, ते देखील मोठ्या चिंतेत सापडले आहे. या संत्रा फळबागेवरती विविध रोगाचा प्रादुर्भाव पडत असल्यामुळे शेतकरी जे आहे ते संकटात सापडले आहे. बघू शकता की मी पुसेगाव येथील एका शेतकऱ्याच्या संत्रा बागेमध्ये आहे आणि हे संत्रा उत्पादक शेतकरी आपल्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी यावर्षी जे आहे ते शेतकऱ्यांनी संत्रा बागेची लागवड केलेली आहे. मात्र संत्र्यांच्या जे फळबागेवरती विविध रोगाचा प्रादुर्भाव झाल्यामुळे शेतकरी चिंतेत सापडला आहे. बघू शकता की संत्र्यांचे या ठिकाणी या झाडाला जे संत्रा आहेत त्यापैकी केवळ जवळपास 20 फळं लागलेले आहेत आणि यापैकी जे आहे ते 15 फळं जे आहेत ते काळे पडलेले आहेत. संपूर्ण याच्यावरती मावा रोग असो, रासा रोग असो, विविध रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे आणि या फळांना गळती लागलेली आहे. यामुळे एकीकडे आपण बघितलं असेल की यावर्षी जे आहे ते अतिउष्ण शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान झालं, गेल्या वर्षी देखील मोठं नुकसान झालं. मात्र ज्या सोयाबीनला भाव मिळत नसल्यामुळे शेतकरी जिल्ह्यामध्ये आता मोठ्या संख्येने फळबागायतीकडे वळलेला आहे. मात्र फळबागायती देखील मोठं विविध रोगाचा प्रादुर्भाव पडत असल्यामुळे शेतकरी चिंतेत सापडला आहे आणि मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांना आता संपूर्ण बागायतीला जो खर्च लागला आहे ते खर्च देखील निघत असल्यामुळे शेतकऱ्यांना आता कृषी विभागानं मार्गदर्शन करण्याची गरज निर्माण झालेली आहे. कॅमेरामन राजेश सोबत गजानन वाणी, Lokshahi Marathi, Hingoli.